नमस्कार, मी अभिलाषा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kata चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा राजकीय घडामोडीबद्दल जी सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar या दोन दिग्गज नेत्यांमधील संवाद पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन हजार तेवीसमध्ये फूट पडल्यानंतर या दोघांमध्ये बराच काळ अबोला होता, पण गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या भेटी आणि संवादाच्या बातम्या समोर येत आहेत. नुकतंच पुण्यात शरद पवारांनी थेट अजित पवारांना फोन करून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. चला जाणून घेऊया यामागचं नेमकं कारण आणि यामुळे राजकीय वर्तुळात काय चर्चा होत आहे. दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांनी शरद पवारांपासून वेगळं होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलाच असल्याचा दावा केला. त्यांनी Mahayuti सरकारमध्ये सामील होऊन उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. निवडणूक आयोगानेही Ajit Pawar गटाला मूळ पक्ष आणि घड्याळ चिन्ह बहाल केलं, तर शरद पवारांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी चिन्ह मिळालं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं यश मिळालं, तर शरद पवारांचे फक्त दहा आमदार निवडून आले. या निकालांमुळे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली, पण अजित पवारांनी ही चर्चा फेटाळली, तर शरद पवारांनी हा निर्णय सुप्रिया सुळेंवर सोपवला. या पार्श्वभूमीवर पुण्यात शरद पवारांनी अजित पवारांना फोन केल्याची बातमी महत्त्वाची ठरते. Pune जिल्ह्यातील पुरंदर येथे प्रस्तावित विमानतळाच्या मुद्द्यावर स्थानिक शेतकऱ्यांनी शरद पवारांना भेटून आपल्या अडचणी सांगितल्या. शेतकऱ्यांच्या या प्रकल्पाला विरोध आहे, कारण त्यामुळे त्यांच्या जमिनी जाण्याची भीती आहे. शरद पवारांनी तात्काळ अजित पवारांना फोन करून या प्रश्नावर चर्चा केली. अजित पवारांनी पुण्याचे जिल्हाधिकारी या प्रकरणात लक्ष घालत असल्याचं सांगितलं. ही घटना दर्शवते की राजकीय मतभेद असले तर शेतकऱ्यांच्या हितासाठी हे दोन्ही एकत्र येऊ शकतात. याशिवाय अजित पवारांनी नुकत्याच एका कार्यक्रमात शरद पवारांचं कौतुकही केलं. त्यांनी सांगितलं की शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी महिला आरक्षण विधेयक मंजूर करून घेण्यासाठी सभागृह रात्री उशिरापर्यंत चालवलं होतं. हे विधेयक महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणार होतं. यावरून दिसतं की Ajit Pawar आणि शरद पवार यांच्यातील नातं पूर्णपणे तुटलेलं नाही. काही प्रसंगी ते एकमेकांच्या कार्याचं कौतुकही करतात, पण याचा अर्थ दोन्ही गट एकत्र येतील असं नाही. शरद पवारांनी सुप्रिया सुळे आणि अजित पवारांवर विलयाचा निर्णय सोपवला असला तरी अजित पवारांनी आपली भूमिका ठाम असल्याचं म्हटलं आहे. Mahayuti आणि Mahavikas Aghadi यांच्यातील राजकीय स्पर्धा पाहता एकत्र येणं सध्या तरी कठीण दिसतं. तरीही शेतकऱ्यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर दोन्ही नेत्यांचा संवाद हा महाराष्ट्राच्या राजकारणात सकारात्मक बदल घडवू शकतो. तुम्हाला काय वाटतं, Sharad Pawar आणि Ajit Pawar पुन्हा एकत्र येतील का, की हा संवाद फक्त विशिष्ट मुद्द्यांपुरता मर्यादित राहील? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.